Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वच्छ असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30. तर आता विरांशकडे निघाले मी. रसिकाची पण तब्येत बरी नाही आहे आणि विरांशला पण भेटायला चाललो आहे. हे पण तयार झालेत, पण यांची थोडं रील्स काढणं चालू आहे. तर चला, मावशीबाई गेल्या, 5:15 वाजताच गेल्या. इकडे सासूबाई माळ जपत बसल्यात, TV पाहत माळ जपतात. म्हटलं चला जाऊन यावं विरांशकडे. विरांशला आणलेले आहेत नवीन कपडे, ते पण बघावे. रसिकाची तब्येत बरी नाही, सारखं तिला अशक्तपणा यायला लागले. पाहून तरी बघू. तिचं ब्लड टेस्ट कर म्हटलं तिला. ब्लड एकदा टेस्ट केली ना कळेल तरी का बरं असं होतं आहे, प्लेटलेट्स कमी झाले आहेत का काय, सगळं टेन्शनच असतं. आणि सणासुदीचे दिवस जवळ आले की दुखणे चालू होतात बघा आता. आणि रसिकाला बघा उद्यापासून 5 दिवस कंटिन्यू एक आठवडा कामाला जायचं आहे, ऑफिसला हजर राहायचं आहे, ते एक टेन्शन आहे. विरांशकडे निघाली बघा आता. हे आलेत गाडीवरनं तिकडून आणि मी निघाली पायी पायी. मी लगेच लिफ्टमध्ये चढले, लिफ्टमध्ये बसले आणि हे अजून खालीच आहे. लिफ्ट रिकामी होती, म्हटलं चला, नाहीतर काय होतं खूप यांची बिझी असती, एक आलं ते एक नाही. काय गं शोना, चांगला आहे, गोगोड आहे का?
काय खातो तू? चांगलं आवडलं? काय आहे ते? काय आहे?
बर्फी वडी, वडी आहे, खोबऱ्याची वडी
खोबऱ्याची वली. काय आहे?
मी म्हणलं हा गेला तर आवडता येईल म्हणून पाठवलं.
आहे. खोबऱ्याची वडी.
नाही, तो भेटत, तो दळण आणायला चाललाय.
आला परत. हो, मग दळण टाकायला
हा, टाकून येतो म्हणला. त्याला म्हणलं ये टाकून तू, तोपर्यंत मी चाललो होतो बाहेर, तू आला की आम्ही जातो.
हे जरा.
ए बघू बघू, आबाचे कपडे बघू, आबाचे कपडे बघू,
अरे बापरे, नीनाचे कपडे
नाही, ते सोफ्यावरचं कवर ब्लू कलरचं
आबाचे, हे आबाचे कपडे सगळे, हे सगळे आबाचे कपडे.
नाही कधी
कोणाच्या बर्थडेला जायचं त्याला वरती.
ए माझे माझे माझे
जायचंय का?
चला,
हो का?
जाडूचे नाही, माझे.
सानवीचा बर्थडे आहे ना ते.
हो, तू म्हणली की
ते चप्पल काढ, चप्पल काढ.
बूट काढ बुटा.
भूत, तू बस खाली, मी भूत काढतो.
ते बघा ते हट्टी सकाळी.
ए आम्हाला छान दिसेल. घालू का मी?
नाही हे विरांशी कपडे दाबा, तुझे कपडे आहेत ना नानू?
मी घालू का गो?
हां, अरे बापरे, कुर्ता, वाव.
हा कुर्ता विरांशला.
विरांशचे कपडे बघा.
गुड गुड.
तेलकट नाही ना ते जास्त?
हां, नाही नाही, तेलकट नाही आहे.
शांत नको, शांत नको, शांत नको का बघ.
नाही, त्याला काही नाही.
त्याला तूप आहे, तूप घातलेलं आहे, दूध घातलेलं आहे.
त्याला वाटी बिटी द्यायचं का?
ते कुठलं म्हणतात त्याला, मुस्लिन.
हे स्मूथ कापड आहे.
मुस्लिन कापड आहे ते.
हो का?
1800ची पॅन्ट आहे ही.
नाही, चांगले आपण.
बघा नीनाचे कपडे. हा, आज आम्ही विरांशचे कपडे खास बघायला आलो आहोत.
ही बघा ही जीन्स.
हे आपले रेग्युलर.
हां बाई, काय बाई, विरांश थाट आहे बाबा. हा, विरांश थाट आहे बाबा.
देऊ का आबांना देऊ?
एवढं आबांना घालू दे ना म्हणून, आबांना घालू
बेबीला देऊन टाकू?
आबाला आबा घालतो, थांबा, आबाच घालतो.
दे ना ग.
नाही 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 राजा, मज्जा करतात.
नाही नाही घालत, नाही घालत.
बल ही घालतो, जाऊ दे, ही घालतो.
<laughs>
हे बघ, घातली मी. हे बघ.
हे बघा.
ते बघ.
पॅरिस.
हा, नीट ठेवा, नीट कपड्याची किंमत करा.
वा वा. वा वा.
आमचं एवढं आम्ही.
हे बघ, आता हे अशा कपड्याचे ना फॅशनच आहे बरं का.
हा,
हां,
आईला घेतलं ना असं एक 200 रुपयाला टाकून 175लाच पडला.
असं का?
175ला.
चांगलं आहे ना.
अगं, तू सरस्वतीमध्ये जा, मस्त आहे 175.
कुठे सरस्वती? इकडे ये.
हां,
हे
हे माझ्यासाठी मला असंच घ्यायचं होतं शर्ट.
<laughs> सारखं आणलंय. डार्कच घेतलं तुम्ही पण असं.
कॉटन किंग मधनं घेतले का?
हां,
हा, कॉटन किंग मधून घेतलं. हे दोन्ही पण कॉटन किंग मधून.
कॉटन किंगचे कापड आहे ना, स्मूथ असतात कधी
चांगलं घेतलंय.
हे बघा, हे पहिल्यांदा
पण.
शर्ट आहे का?
घेतलं विनायकने कॉटन किंग.
टी शर्ट आहे ना?
टी शर्ट घेतला हा. त्याला टी शर्ट चांगला वापरतो ना तो.
40
आणि हे
40. टी शर्टच घेतले का दोन्ही?
टी शर्ट दोन्ही सेम घेतलं.
दोन टी शर्ट घेतले, एक शर्ट फॉर्मल घेतला. त्याला आता कुर्ता घ्यायचा, तर तो म्हणला 10 तारखेनंतर या.
1100. तीच रेंज ना यशवस्त्रमला.
चला, लिफ्ट आली बघा आता. चला, निघाले तर रसिकाकडनं सामान लिस्ट टाकलेली आहे. किराणा आणायचं आहे अजून. भाजी सगळी संपली, आता भाजी आणायची. घरात काय मंथ एंड म्हणलं की सगळं संपतं. आता मंथ एंड काय, आज 5 तारीख आहे. आज उद्या आज उद्या करत ना आज शेवटी भाजी आणावंच लागेल मला. उद्या सोमवार आहे पुन्हा, उद्यापासून पुन्हा आपली ड्युटी चालू. चला, हे मी इकडे गाडी लावलेली होती. शांत खूप वाटायला लागली रविवार असून सुद्धा.
आभाळ आलंय.
हां, पण शांतता किती आहे इथं, एक माणूस दिसत नाही असं रस्त्यात, एवढं शांतता आहे. हे बघा, एवढ्या रस्त्यात किती कोण दिसतंय का? एवढं कुत्रं दिसतं फक्त.
सगळ्या बायका
किराणा, हे बघा, किराणा दुकानात आलोय आणि आता हा किराणा त्यांनी भरून ठेवलेला आहे. तर हे इथे बिल पाहतात, सगळं काउंट करतात. हे पहा, किराणा घेऊन मग प्राजक्ताच्याकडे आलेलो होतो आम्ही प्राजक्ताची भेट घेण्यासाठी. प्राजक्ता म्हणली या ना मग 5-10 मिनटं घरी. त्यासाठी मग आम्ही काय केलं, किराणा घेऊन तसंच प्राजक्ताच्या घरी निघालो. हे पाहिलं प्राजक्ताचं घर. आणि काय
ते मला वाटलं इकडे.
पाजूबाई, विनायक म्हणला होता कुठं जायचं का. चला प्राजक्ताकडे आलो तर निघतोय आता. येऊन झाले 15-20 मिनटं.
बघा शेगावचं सांगा मला, मी तिकीट काढणार आहे 2-3 दिवसात.
चला.
हो, शेगावचं भाऊ.
हा, म्हणजे बर्डन नाहीये. आम्ही आमच्या ठरल्याप्रमाणे डिसेंबरला जातो दरवेळेला आम्ही.
चला. हे बघा आत्ता घरी आलो, 7:15 झालेले आहेत आणि येता येता बघ भाज्या, एवढीशीच भाजी 450 झाले म्हणलं बघायला पाहिजे. किराणा, हे बघा किराणा आणले, भाजी आणली तर बघते आता भाजी काय काय झालंय. बघा आता स्वयंपाक, सासूबाईंना वाढले जेवायला. बनवलेली मी वांग्याची भाजी, तर वांगं जास्त शिजलेलं आहे बघा. मी 7:15ला आणि इकडे केलेलं आहे आमटी, वरण केलेलं आहे. आमटी वरण नाही, आमटी, आमटी आणि इकडे वांग्याची भाजी. 7:15ला आले, 7:15 ते 7:30, अर्धा तासात मी स्वयंपाक पण झालेला आहे. चला आता सासूबाईंना वाढले जेवायला, त्यांचं जेवण झाले की आम्ही करू मग, कारण का आज मला किराणा भराना. बघा किती कामं झाली, किराणा भरलाय, भाजी आणली आहे.
तुझ्या आईचा फोन आला होता?
नाही हो, आई कुठं करती फोन. सुषमाचा आला होता, सुषमाचा बहिणीचा. ती कुठं आई फोन करते,
मला बोलायचं होतं ना.
ती कामात आहे ना आता, आता कामात आहे हो. तर बघा आता चला तर मग सगळं किराणा पण भरायचा आहे. भाज्या तर किती महाग झाल्या आहेत, मला तर टेन्शन झाले, एवढे पैसे गेले माझे म्हणले भाजीला. बापरे, पैसे तर भाजी तर दिसत नाही, पैसे तर गेलेले आहेत. चला तर महागाई इतकी वाढलेली आहे, काय विचारू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.